फक्त महिलांसाठी अतिशय उपयुक्त किचन tips. 1. कोणत्याही प्रकारचे काम किंवा व्यायाम केल्याशिवाय जास्त घाम येत असेल तर हे हृदयविकाराचा धोका असल्याचे प्राथमिक चिन्ह आहे. टीप नंबर 2, गुळवेल पावडर तुपाबरोबर खाल्ली तर शरीरातील वात कमी होतो. साखरेबरोबर खाल्ली तर पित्त कमी होते व मधाबरोबर खाल्ली तर कफ दोष कमी होतो. याचमुळे गुळवेल हे एक अमृतासमान आहे. टीप नंबर 3, तूर डाळ चुकूनही उन्हात वाळवू नये. ज्या डाळी धुता येतात त्यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, याने त्यांना कीड लागणार नाही. टीप नंबर 4, अक्रोड आपल्या आरोग्यासाठी फारच फायदेशीर आहे. रात्रभर भिजवलेले अक्रोड आणि बदाम रोज सकाळी खाल्ल्याने सांधे मजबूत राहतात आणि हाडांना ताकद मिळते. टीप नंबर 5, त्वचेसाठी सीरम हे खूप महत्त्वाचे असते. नेहमी आपल्या त्वचेच्या प्रकारानुसार आपण सीरम निवडायला हवे. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लावावे लागत नाही. टीप नंबर 6, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करावयाची आहे त्यांनी रोज ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी सेवन करायला हवी. त्याने त्यांचे वजन नियंत्रणात राहते. टीप नंबर 7, उत्तम चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचे असते. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. याने तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाहीत. टीप नंबर 8, चेहऱ्यावरील त्वचा खराब झाली आहे असे वाटत असेल तर तुम्ही चेहऱ्यावर सतत फेसवॉश वापरणे योग्य नाही. फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही चेहरा साध्या पाण्याने धुणे उत्तम. टीप नंबर 9, त्वचा चमकदार, उजळ आणि निरोगी राहण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणे खूप आवश्यक आहे. त्याचमुळे रोज सकाळी उठल्याबरोबर 2 ग्लास कोमट पाणी पिल्याने शरीरातील सर्व घाण निघून जाऊन त्वचा छान चमकदार होते. याने वजन देखील कमी होते. टीप नंबर 10, लघवीच्या जागेवर खाज येत असल्यास त्या जागी खोबरेल तेल लावावे, नक्की फरक पडेल. टीप नंबर 11, तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून ते पिल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. टीप नंबर 12, हातापायावरील काळे डाग अथवा सनटॅनिंग घालवण्यासाठी एका वाटीत 1 चमचा साखर, तांदळाचे पीठ व दही हे घेऊन व्यवस्थित मिक्स करून याने स्क्रब केल्याने तुमच्या हातापायांवरील काळे डाग हळूहळू नाहीसे होतील. टीप नंबर 13, रोज दही खाणाऱ्यांना कधीही युरिन इन्फेक्शन होत नाही. टीप नंबर 14, शेपूच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणावर बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन आढळते, ज्याने निद्रानाशाचा त्रास होत नाही. यामुळे नियमित सेवन करावे. टीप नंबर 15, ओठ काळे पडले असतील तर लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठांवर लावा, डाग निघून जातील.
टीप नंबर 16, स्त्रियांनी आपल्या शरीरासोबत त्वचेची देखील काळजी घेणे गरजेचे आहे. आपले सौंदर्य, फिटनेस हीच प्राथमिक ओळख ठरते. त्यामुळे चार चौघांमध्ये आकर्षक आणि उठून दिसायचं असेल तर त्वचेची काळजी घेणे आवश्यक आहे. रात्री झोपताना त्वचा व्यवस्थित क्लीन करून मॉइश्चरायझर लावल्याने त्वचा नेहमी हायड्रेट राहते. टीप नंबर 17, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, बद्धकोष्ठता झाली असेल, सतत अपचनाचा त्रास होत असेल तर वाळलेल्या आवळ्याची घरीच पावडर बनवून ठेवावी. फक्त 1 चमचा पावडर सकाळी 1 ग्लास ताकामध्ये मिसळून प्यावी. टीप नंबर 18, उष्णता वाढल्याने तळव्यांना जळजळ आणि आग होत असते, म्हणून जास्वंदीची फुले घेऊन याची पेस्ट बनवून ही पेस्ट तळव्यांना चोळल्याने काही क्षणातच जळजळ कमी होते. टीप नंबर 19, तुम्ही जर दिवसभरात किमान 2 चमचे पीनट बटर खाल्ले तर तुम्हाला शरीरासाठी खूप मोठ्या प्रमाणात गुड फॅट्स मिळतील. टीप नंबर 20, खोकला असेल किंवा काही केल्या बरा होत नसेल तर हा उपाय करून बघा. यासाठी सुंठ पावडर मधासोबत मिसळून खा, याने श्वसन नलिका मोकळी होऊन खोकला कमी होतो. टीप नंबर 21, कडक उन्हाने त्वचा काळी पडली असेल आणि त्वचेवर सुरकुत्या देखील पडल्या असतील तर कच्च्या बटाट्याचा रस लावा, नक्की फायदा होतो. टीप नंबर 22, केसांची लांबी दुपटीने वाढण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिसळून केस आणि केसांच्या मुळांना मसाज करा. टीप नंबर 23, तमालपत्रीची बारीक पावडर करून तयार ठेवा आणि याने आठवड्यातून दोनदा दात घासा, दात छान चमकतील. टीप नंबर 24, सकाळी भिजलेले मनुके खाऊन त्यावर 1 ग्लास कोमट दूध सेवन केल्याने शुक्राणूंची वाढ होते. याने शरीरातील अशक्तपणा देखील दूर होतो. टीप नंबर 25, चहा प्यायल्याने ॲसिडिटी, हाय ब्लड प्रेशर सारख्या समस्या उद्भवू शकतात, त्याचमुळे चहा कमी प्रमाणात प्यायला हवा. टीप नंबर 26, गहू दळायला देताना त्यात 1 चमचा मेथीदाणे आणि अळशीच्या बिया भाजून टाकाव्यात, ज्यामुळे हाडांचे दुखणे, मधुमेह, कोलेस्ट्रॉल यासारख्या आजारांमध्ये फरक पडतो. टीप नंबर 27, ज्या स्त्रियांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज सकाळी लवकर उठून किमान अर्धा तास तरी योगा करावाच. त्याचबरोबर आहारात तेलकट पदार्थ, पचायला जड असे पदार्थ खाऊ नयेत. याने वजन तर कमी होतेच, त्याबरोबर सौंदर्य देखील वाढते. टीप नंबर 28, केस गळती कमी होण्यासाठी आहारात आवळा, भिजवलेले मेथीदाणे, कढीपत्ता, तीळ किंवा तिळाचे लाडू, पालक, गाजर यांचा आवर्जून समावेश करावा. टीप नंबर 29, शेवगा मोरिंगा पावडरमध्ये इतकी शक्ती आहे की त्यामध्ये दुधापेक्षा 17 पटीने जास्त कॅल्शियम, गाजरापेक्षा 10 पटीने जास्त व्हिटॅमिन ए, केळीपेक्षा 15 पटीने जास्त पोटॅशियम, दह्यापेक्षा 9 पटीने जास्त प्रोटीन तसेच पालकापेक्षा 25 पटीने जास्त लोह असते. टीप नंबर 30, मक्याच्या धाग्यात अनेक वेगवेगळे जीवनसत्व व खनिजे असतात, त्यामुळे आपल्या शरीराचे कार्य सुरळीत चालते. ज्याने मधुमेह असेल तर रक्तातील साखर नियंत्रणात राहते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जरूर शेअर करा.